काय सांगणार?
नाही का, आमचं रायगडच्या बाबतीमध्ये मागणी होतीच की आमचे 3 आमदार तिथे आहेत. तर आदरणीय देवेंद्रजींकडे एकनाथ शिंदे साहेबांनी मागणी केलेलीच होती की तिथे आम्हाला या ठिकाणी पालकमंत्रीपद मिळावं. आणि काल पण मी पण स्वतः बोललो होतो की हे आमचे जुने माणसं आहेत गोगावलेजी, त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं. नाशिकमध्ये राष्ट्रवादीने ती मागणी केलेली आहे. त्यामुळे वरचा निर्णय घेण्याकरता देवेंद्रजी दावोसला असल्यामुळे निश्चितपणाने त्यांनी हा स्टे दिला असेल. आल्यावर तोडगा निघेल.
शिंदे यांचे 20 आमदार उदय सामंत यांच्या सोबत आहेत. सरकार स्थापनेवेळीच उदय होणार होता असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतच्या बोलण्याला मी काही महत्त्व देत नाही. जे 20 आहे आता ते सांभाळा, ते इकडे आले तर प्रॉब्लेम नको व्हायला.
ठाकरेंना संपवलं, आता शिंदेंना संपवणार असं विजय वडेट्टीवार म्हणताय. भाजपकडे रोख दिलाय त्यांनी.
16 आमदार आहे ना, संपवून टाकतील ते आम्हाला.